दापोली उपरुग्णालयाच्या उभारणीचे काम धीम्या पद्धतीने सुरू असून हे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येत आहे. यामुळे दापोली दौऱ्यावर आलेले राज्यमंत्री योगेश कदम चांगलेच संतप्त झाले. यापुढे आपण असे सहन करणार नाही. एक वर्षात कामाची काहीच प्रगती नाही. तुम्हाला जमत नसेल तर राजीनामा देऊन घरी बसा, अशा शब्दात त्यांनी जाहीर कार्यक्रमात बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली.
प्रयत्न करणार आहे आणि माझा विश्वास आहे की नक्कीच त्याच्यामध्ये आपण चांगलं काम करू. आणि सी एस साहेब, आपण केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत, ऐकले का सी एस जगतापजी, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, समाज कल्याण विभागाच्या देखील ज्या योजना आहेत, त्या माध्यमातून देखील आपण ज्या काही वस्तू पुरवायच्या, राम सन्माननीय रामदास आठवले साहेबांकडे ते खातं देखील आहे आणि त्यामार्फत आपण आपल्या तालुक्यामध्ये असलेल्या प्रत्येक दिव्यांगासाठी आपण तो एक विशेष आपण ह्यापुढे आपण कॅम्प घेऊया. आणि मगाशी आपण सुचवल्याप्रमाणे शस्त्रक्रियांचा कॅम्प देखील आपण इथे घेऊ, त्याची देखील आपण तयारी आपण करून घेऊ आणि पुढे आपण म्हटल्याप्रमाणे दोन दोन महिने आपण ते देखील कॅम्प इथे घेऊन घ्यायला आपण सुरुवात करूया, जेणेकरून आपल्या इथल्या नागरिकांना ती सोय उपलब्ध होईल. होय, आपल्या ह्या उपजिल्हा रुग्णालयाच्या बाबतीमध्ये अनेक अजून उणीवा आहेत. विशेष म्हणजे आपल्याला डॉक्टरांची असलेली संख्या ही अतिशय चिंताजनक बाब आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकरांकडे मी स्वतः विनवणी केलेली आहे की कोकणामध्ये विशेषतः डोंगराळ जे तालुके आहेत, ह्या डोंगराळ तालुक्यामधल्या उपजिल्हा रुग्णालयांना आपण तुम्ही डॉक्टरांची संख्या ही वाढवून दिलीच पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये मी मी स्वतः हट्ट धरून आहे, लवकरच त्याला देखील यश येईल. आपल्या दापोलीच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये लवकरच डॉक्टर देखील आपल्या इथे इथे लवकर आपल्या इथे उपलब्ध होतील, जेणेकरून खास करून स्त्रीरोग तज्ज्ञ असेल ह्यांची देखील कमतरता ही आपल्या दापोली खेड मंडणगडला आपल्याला जाणवते. खेडला डॉक्टर सगळे तिथे आहेत, परंतु दापोली आणि मंडणगडला या दोन तालुक्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यामुळे त्याचा देखील त्रास आपल्याला सहन करावा लागतोय आणि ते देखील आपण एक सुधारणा आपण करायचा आपला प्रयत्न चालू आहे. एकंदरीत आजच्या ह्या दिव्यांगांच्या साठीच्या असलेल्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून प्रत्येक दिव्यांगांना न्याय मिळवून द्यायचा आपण हा प्रयत्न करतोय. आपल्या दापोलीचं आपलं जे सध्या जे काम चालू आहे, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी बोलावलेलं आहे आणि मी स्वतः आता त्याची पाहणी देखील करणार आहे. एक वर्ष झालेलं आहे काम चालू होऊन आणि मला समाधानकारक काम जागेवर दिसत नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी कुठे गेले, सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी याची दखल मी आता स्वतः पाहणी देखील करणार आहे. तुम्हाला प्लिंथ उभी करायला तुम्हाला एक वर्ष लागलेलं आहे, बरं की नाही? आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. जर का आम्ही जर का निधी मंजूर करून आणत असू आणि त्याला एका वर्षामध्ये दोन माळ्याची इमारत उभी राहते हो, एका वर्षामध्ये पंधरा पंधरा माळ्याच्या इमारती उभ्या राहतात आणि आपल्याला ही इमारत उभी करायला तुम्हाला प्लिंथ लेवलला तुम्हाला एक वर्ष लागलं आहे आणि हे मी अजिबात सहन करणार नाही. ह्यापुढे जर का तुमच्या नियमानुसार काय काम काम होणार नसेल तर डायरेक्ट तुमच्यावरती कारवाईचा बडगा येईल. मी जाहीरपणे बोलतोय. मी दर सहा महिन्यामध्ये माझी ही तिसरी किंवा चौथी वेळ आजचा माझा दिवस आहे इथे यायचा आणि हे असं काम चालणार नाही, बरं की नाही? जमत नसेल राजीनामा द्या आणि घरी बसा, काही अडचण नाही, काही अडचण नाही. परंतु उपजिल्हा रुग्णालय आता हे, आणि खरं तर ते पन्नास बेडचंच आहे, पन्नास बेडचं आता आहे ते इथे आणि पन्नास बेडचे ते असं दोन भागामध्ये आपण त्याला डिवाइड केलेलं आहे. ते शंभर बेडचे देखील नाही आहे, ते एकूण मिळून शंभर बेडचं होणार आहे, पण ते इमारत आहे ती पन्नास बेडचीच आहे. आणि असं आपल्याला माहिती देखील आहे की आपण सी एस मी आता ह्याच्यामध्ये काय केलंय, आपल्याला.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.